नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. ओबीसी एल्गार मोर्चा नुकताच पार पडलेला आहे आणि या मोर्चामध्ये काही ठळक मुद्दे आपल्याला जाणवत आहेत. आपणही ते बघितलेले असतीलच, परंतु या अनुषंगाने आपण विचार केला आहे का त्याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. तर सुरू करूया गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. ओबीसींच्या एल्गार मोर्चातून वेगवेगळ्या नेत्यांची भाषणं झाली. काही नेते इथे अनुपस्थित आहेत आणि काही नेत्यांनी मात्र प्रचंड असे कणखर भाषणं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु या भाषणांमधील मुख्य मुद्दे काय ते जरा आपण समजून घेऊया. मुख्य मुद्दा क्रमांक एक तर धमक्या. ओबीसी एल्गार मोर्चातून सगळ्या नेत्यांच्या भाषणातून काय मुख्य बाहेर पडतंय तर फक्त आणि फक्त धमक्या. दुसरी महत्वाची गोष्ट, ओबीसी नेत्यांच्या भाषणातून नवीन मुद्दा कोणता येतोय तर मराठा विरुद्ध गरळ. मराठा विरुद्ध गरळ, समजा Manoj jarange patil किंवा मराठा समाज आरक्षणाची मागणी करत असेल तर आपलं आरक्षण हे आमचं टिकवा ही मागणी ओबीसी समाजाने करणं अगदी रास्त आहे, कायद्याला धरून आहे, संविधानाला धरून आहे. परंतु ही मागणी करत असताना एखाद्या जातीबद्दल किती खालच्या भाषेत बोलल्या जावं याचे सुद्धा काही बंधनं पाळायला पाहिजे होते, परंतु या मोर्चामध्ये ती पाळल्या गेलेली नाही. तर धमक्या, मराठा विरुद्ध गरळ. तिसरी महत्वाची गोष्ट या मोर्चामधून आपल्याला काय मिळाली आहे ती म्हणजे भयंकर जातीयवाद. प्रकाश शेंडगेंसारखा आमदार राहिलेला व्यक्ती, स्वतःला ओबीसी जनमोर्चाचा नेता म्हणवणारा व्यक्ती असं वाक्य वापरतोय की आता तुमचं सगळं आमचं आणि आम्ही तुम्हाला ऊस तोडायला पाठवणार. अरे बाबा, तू किती चांगला व्हायचंय, तुझे पोरं किती चांगले व्हायचे याबद्दल तुम्ही नक्की चर्चा करा, तो तुमचा हक्क आहे. परंतु इतरांच्या पोराला ऊस तोडायला पाठवायचंय, नाले साफ करायला पाठवायचंय की अजून कशाला पाठवायचंय हे ठरवण्याचा अधिकार आपल्याला कोणी दिलाय? खरं तर आपल्याला लाज वाटायला हवी. आपण जनतेचे सेवक स्वतःला म्हणवतात, आपण स्वतःला नेता म्हणवतात आणि आपले विचार एखाद्या जातीबद्दल इतके खालच्या दर्जाचे असावेत का, हा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे. चौथा मुद्दा या मोर्चामधून आपल्याला काय दिसून येतंय तर ते म्हणजे निवडणुका. निवडणुकांबद्दल प्रत्येकच नेता बोलतोय. कोणी म्हणतंय याला खासदारकीचं तिकीट द्या, कोणी म्हणतंय याला आमदारकीचं तिकीट द्या, कोणी म्हणतंय आता ओबीसींचा झेंडा आपल्या विधानसभेवरती आणि लोकसभेवरती फडकला पाहिजे, कोणी म्हणतंय एक मराठ्यांचा सरपंच आम्ही होऊ देणार नाही. इतकी जातीयवादी विषमता का पेरण्याचा प्रयत्न आपण या सगळ्या माध्यमातून करत आहात? कदाचित आपले आपल्याला आपण काय बोलत आहोत याचं भान राहिलेलं नाहीये का? आपण नशा करून या सभेमध्ये जात आहात का? का समोरची गर्दी बघून आपली जीभ, आपली बोबडी वळत आहेत? हा प्रश्न तुम्ही स्वतःला आरशासमोर उभं राहून विचारण्याची वेळ येऊन ठेपलेली आहे. आपण मराठा आरक्षणाबद्दल बऱ्याचदा Manoj jarange patil यांचीही भाषणं ऐकलेली आहे, परंतु त्यामध्ये कुठेही ओबीसी द्वेष, त्यामध्ये कुठेही ओबीसीबद्दलचा घाणेरडेपणा, त्यामध्ये कुठेही ओबीसीबद्दलचा जातीयवाद आपल्याला कधीही जाणवलेला नाही. खरं तर मराठा आरक्षणाबद्दल बोलायचं की ओबीसी आरक्षणाबद्दल बोलायचं हा आपला मुद्दा नव्हे, परंतु आपल्या मागण्या मांडत असताना आपली बोलण्याची लायकी काय असावी, आपली बोलण्याची पातळी काय असावी हे समजून घेणं आपल्याला प्रचंड जास्त गरजेचं ठरत आहे. त्यानंतर या मोर्चामध्ये जी पाचवी गोष्ट आपल्याला दिसत आहे ती म्हणजे कोणती, तर या सगळ्या गोष्टींमध्ये कदाचित सत्ताधाऱ्यांचाच जास्त सहभाग दिसत आहे का? छगन भुजबळ स्वतः कॅबिनेट मंत्री आहे, ते आपल्या सगळ्या मागण्या मंत्रिमंडळासमोर ठेवू शकतात, ते आपल्या सगळ्या भावना तिथं मांडू शकतात, परंतु ते तिथं बोलायचं सोडून जनतेमध्ये का येण्याचा प्रयत्न करत आहे? कुठेतरी आपली गेलेली इज्जत, गेलेलं नेतेपद परत मिळवण्याची त्यांची महत्वाकांक्षा आहे का, किंवा यामागून स्वतःची कुठली पापं धुवायचा ते प्रयत्न करत आहात का, ही विचार करण्याची अत्यंत गरज निर्माण झालेली आहे. त्या पुढचा मुद्दा, गोपीचंद पडळकर स्व-, स्वतः बीजेपीचे आमदार आहे, सरकारमध्ये बीजेपी आहे, एकीकडे त्यांचे नेते फडणवीस मराठा आरक्षणाबद्दल पॉझिटिव्ह बोलत आहे आणि दुसरीकडे हे गोपीचंद पडळकर जे नेहमी वादग्रस्त विधानांनी फेमस असतात. खरं तर महाराष्ट्रातल्या मातीमध्ये घाणेरडी भाषा राजकारणामध्ये वापरण्याचे जर कोणी सुरुवात केली असेल तर या गोपीचंद पडळकरने केलेली आहे. ही एक गोष्ट आपल्याला याच्यामध्ये जाणवत आहे. त्यानंतरचा मुद्दा म्हणजे ओबीसी, ओबीसी नेते म्हणवणारे छगन भुजबळ यांच्या विरुद्ध संजय गायकवाडांची घसरलेली जीभ. जर इतरांची जीभ घसरली आणि आपल्याला एवढा राग येत असेल तर आपली जीभ घसरते त्याचं उत्तरही आपल्याला द्यावं लागेल. तर मित्रांनो, ओबीसी मोर्चातील हे ठळक मुद्दे आपल्याला कसे वाटले नक्की कळवा आमच्या कमेंट बॉक्समधून. आपण जर अजूनही हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आपल्याला महत्त्वपूर्ण, मुद्देसूद आणि अभ्यासपूर्ण जर वाटत असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी.